दादानी काय आणलंय बघा.
मस्त रावस आणलाय, अगोदर साफ करून घेते. रावसला ना खूप खवले असतात, ते व्यवस्थित काढून घ्यायचे. परवा छोटासा रावस आणला होता लेकानी,
आज मोठा आणलाय.
छोटीशी गाबोळी आहे, जास्त मोठी नाही आहे, छोटीशी आहे. पीस बघा किती छान झालेला आहे, पातळ. असे सगळे पीस मी कापून घेते अगोदर. आपल्याकडे आहे ना सुऱ्या कितीही धारवाल्या असल्या ना तरी परफेक्ट असं आपल्याला कापता येत नाही. पोटाकडचा भाग थोडासा कापताना नाही जमला, पण नंतर खूप छान पीस तयार झालेले आहेत. बघू शकताय रावस आपला कापून झालेला आहे, स्वच्छ धुवून घेते अगोदर. हे मी फ्राय करण्यासाठी बाजूला करते आणि ह्याचा मी छान रस्सा बनवणार आहे. मसाल्यासाठी साहित्य घेतलंय, टॅमॅटो घेतलाय, एक कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची, अद्रक, लाल मिरच्या घेतल्यात, अर्धा वाटी जास्त खोबरं घेतलेलं आहे. इकडे घेतले लसूण, तिसलं घेतले, काळी मिरी, थोडीशी बडीशेप, धने घेतलेत. हे सगळे जे मसाले घेतलेत ना ते अगोदर बारीक करून घेते.
पाणी टाकून बारीक करून घेते. मसाला बघा आपला छान तयार झालाय. माझ्याकडे एक्स्ट्रा spicy खाल्लं जातं म्हणून मी अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्टसुद्धा वेगळी करून ठेवली आहे. अगोदर रावसला थोडंसं मीठ, थोडी हळद आणि थोडी अद्रक लसूणची पेस्ट लावून घेते अगोदर. माझ्या लेकीला डोकाचा पीस खूप आवडतो म्हणून मी तो रशात घेते. आता हे ठेवून देते बाजूला, तोपर्यंत रस्स्याची तयारी करते. फ्राय करायची मच्छी घेतले, त्याला अगोदर मीठ लावून घेते, थोडी हळद टाकते, घरगुती मसाला, अद्रक लसूणची पेस्ट टाकते आणि आता आहे ना हे छान लावून घेते. अगोदर आहे ना अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट केली होती ना, ती थोडीशी याच्यात टाकून घेते तेलामध्ये. तेल छान तापलंय आपलं. आणि जो मसाला केला होता ना तो मसाला टाकते. मसाला फ्राय झालेला आहे, पाणी टाकते याच्यामध्ये मी. रशाला छान उकळी आली ना की आपल्याला मच्छी टाकायची आहे, त्याच्यामुळे मी अगोदर याला उकळी येऊन देते. फुल गॅसवर ठेवलेलं आहे. मच्छी सुद्धा एकीकडे फ्राय करून घेते. रशाला बघा छान उकळी आलेली आहे. मीठ टाकलं नव्हतं, मीठ टाकते चवीनुसार, पण थोडं कमी टाकणार आहे कारण मच्छी जी मॅरिनेट करून ठेवली आहे ना तिला मीठ टाकलेलं आहे. आता जी मच्छी ठेवली होती ना रशाला उकळी पण छान आली आहे, तर आता मी रशामध्ये सोडतीये.
छान टाकून झाली आहे. आता न हलवता हे छान एक 7 मिनिटासाठी, 6 ते 7 मिनिटासाठी उकळवून देणार आहे, कारण मच्छी शिजायला जास्त वेळ लागत नाही. 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. रस्सा छान तयार झालेला आहे. गॅस बंद करते आता. मच्छीसुद्धा बघू शकताय, ती सुद्धा छान फ्राय होते. रस्सा बघू शकताय किती छान तयार झालेला आहे. एक नंबर रस्स्याचा कलर सुद्धा आलेला आहे. मित्रांनो, रावसाची रेसिपी, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नुसतंच बघताय काय आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.